नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही अंम्ब्रेला घेराचं कटिंग तर बघितलंच असेल, पण मी तुम्हाला सांगते, तुम्ही shortvideo बघितला असेल कटिंगचा. जर तुमचा पण ड्रेस पूर्ण झाल्यानंतरून असा जर खाली वर खाली होत असेल तर तुम्ही माझ्या पद्धतीने कट करू शकता. एक तुम्हाला तुमच्याकडे जर डमी नसेल तर तुम्ही आपल्या भिंतीला चिकट टेप लावूनसुद्धा कट करू शकता. तोसुद्धा व्हिडिओ मी व्हिडिओमध्ये अपलोड केलेला आहे, तुम्ही एकदा व्हिडिओमध्ये पण जाऊन बघा. आणि आता मी हे डमीमध्ये अटकवलेलं आहे ड्रेस आणि आपल्याला वरतून पूर्ण लेंथ घ्यायची आहे. आपली जेवढी पण ड्रेसची तुमची लेंथ आहे, म्हणजेच खालच्या घेराची जेवढी पण उंची आहे तेवढी तुम्ही घ्यायची आहे. तर माझ्या घेराची उंची ही तीस होती, तर मी त्याप्रमाणे पहिले हे करून घेतलं होतं, टेपने मोजून घेतलं होतं आणि तशाप्रमाणे मी आता हे पूर्ण कट करून घेते आहे. तुम्ही कोणत्या पण प्रकारचा अंम्ब्रेला ड्रेस कट करा, तुम्हाला हे वरती खालती येणारच. जास्त करून सिल्क आणि सॅटिनच्या ड्रेसमध्ये जास्त प्रमाणात येतं आणि ब्रॉकेटचे वगैरे असे ड्रेस असतील अंम्ब्रेलाच्या घेराचे तर त्याच्यामध्ये एवढं खालीवरती येत नाही, ते इक्वल माप येतं. आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी पूर्ण घेर कट करून घेतलेला आहे आणि आपल्याला पूर्ण घेर एकसारखा करून घ्यायचा आहे. असं केल्यानंतर तुमचा घेरसुद्धा खूप सुंदर दिसेल. आणि त्याच्यानंतर मी खालच्या बाजूने आपलं रेग्युलर पिको करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे तुम्हीसुद्धा अंम्ब्रेला घेर कट करू शकता. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही घेर बघू शकता किती छान आलेला आहे आपला.